आता शेपूट चेक करून काय करणार आहे?
बैल नको फक्त, बैल नको फक्त मालक बोलवा. कुणाची गाडी होती? भूषण.
शूटिंग मध्ये जर दिसत असेल तर कारवाई करा. कशाला बैल पाहिजे तिथं? मग बैल काय तुम्हाला शूटिंग आहे, शूटिंग दिसत असेल तर बघा. या
स्टेजच्या समोरची गर्दी कमी करा.
शिरसाई यात्रेनिमित्त आज या ठिकाणी शिरंबे गावामध्ये ज्या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं,
तिकडे घ्या बैल, सांडी यादव बैल इकडे घ्या स्टेजकडे, सांडी यादव.
या दोन्ही बैल या ठिकाणी ही बैल एकत्र आणण्याचा आणि या ठिकाणी काम केलं असे
सँडी यादव,
सँडी यादव Youtube चॅनलचे या ठिकाणी सर्वे सर्वा सँडी काय नाव आहे?
संदीप यादव, संदीप
संदीप यादव आपल्या या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी तसेच या ठिकाणी या दोन्ही बैलांचा चाहता वर्ग असलेला सर्व महाराष्ट्र आपला मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या दोन्ही बैलांना या मैदानामध्ये आपण खास आकर्षण म्हणून उपस्थित केलं त्याबद्दल.
ही दोन बैल एकत्र आली नसती.
काय पळावली ती या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. तो सन्मान या ठिकाणी या मन्या बैलाचे कैलासवासी मन्या बैल जो पुणे जिल्ह्यामध्ये घाटाचा राजा म्हणून जो नामवंत बैल होता तो बैल बैलाचे मालक या ठिकाणी बाळासाहेब जवळेकर नाना यांच्या शुभाशी या ठिकाणी बकासूर बैला आणि मथुरचा सन्मान. त्याचप्रमाणे संजय हनुमंत गायकवाड आणि सत्यवान व्यंकट भोसले या दोघांनी या ठिकाणी समोर यायचं.
सुट्टी मेकर कोण म्हणला तुम्ही? ती सुट्टी माणिक सांडभोर मामा.
माणिक सांडभोर मामा आणि जवळेकर नाना यांच्या शुभास या ठिकाणी दोन्ही बैलांचा सन्मान करण्यात येणार आहे.
बोला की. संभाजी चरण गायकवाड यांचं पण नाव घ्या.
हा संभाजी चेअरमन
नाही, सं संभाजी चरण गायकवाड,
संभाजी चरण गायकवाड आपण या ठिकाणी या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायचं आहे.
संजय संजय सर्जेराव गायकवाड.
संजय सर्जेराव गायकवाड आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर येऊन आपल्या त्या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायचं आहे. प्रेक्षक मागे चला जा, अय प्रेक्षक सरा मागे चला, प्रेक्षक मागे सरा.
हा ना, हा हा सोडा ना, मागे सरतील बैल सगळ्यांना बघू द्या की जरा. मागे सरा प्रेक्षक, मागे सरा.
अरे तरुण वर्ग ऐका की राव, काय एवढं काय बैलच आहेत ते. रोज आपण युट्यूबला बघतोय. थोडासा त्यांचा सन्मान करू द्या. इतका उशीर सकाळपासून तिथं बांधलेले आहेत, आपण बघितलेले आहेत.
हा बोल की रातुल. नाही नाही नाही, सत्कार आहे, सत्कार आहे.
मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणून या ठिकाणी ज्याची ओळख आहे असा राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा या ठिकाणी मथुर आणि त्याच्यासोबत या ठिकाणी ज्यांनी बैलगाडी शर्यतीला या तरुणाईला वेड लावलं आणि बैल घ्यायला भाग पाडलं, ज्याने त्यांना उठसूट आता या ठिकाणी खोंड घ्यायला लागला आणि आपला बैल बकासूर होईल या पद्धतीनं घडवायला लागला.
मजा आली.
तरुणाईला वेड लावणारा हा बकासूर याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. चौदा देशामध्ये या ठिकाणी.